चालू करा तुम्ही.
बाप्पू, तुम्ही तर म्हणले भांड भरून पाणी पितो मी जेवायच्या टायमाला, सगळं पित आणलं राव पाणी तुम्ही तर.
आता ही पाणी प्यायची पण एक टॅक्ट आहे.
कशी?
ही कोणाला माहित नाही, जगात कोणालाच माहित नाही ही टॅक्ट कसली आहे. ती फक्त पाणी मी एकटाच पिऊ शकतो अख्ख्या जगात आहे ना. एवढं भांडं भरून पाणी आहे ना जेवणासंग मी एकटाच पिऊ शकतो. कसं तुम्हाला सांगतो, एवढं पाणी पिऊन द्या एवढा एक डबा मला. आणि ज्यांना पाणी नाही पिता येत जेवणासंग एवढं भांड भरून मी अख्खं पाणी संपलेलं आहे. ह्यो माणूस इथं बघायला जेवण झाल्यापासून मी पाण्यावर पाणी पित चाललोय, पण माझ्या पोट हे पोट बी बघू शकता काय पुढं आलं नाही काही नाही. आणि मस्त पूर्ण भांड मी आहे ना पूर्ण बसलेलं आहे. आता हे कसं करायचं तुम्हाला सांगतो. जेवण करताना काय करायचं माहिती आहे का मित्रांनो, अगोदर भाकरीचे फक्त भाकर संगतच, फक्त तुम्ही भाकर खात असताना तवाच हे भांड भरून तुम्ही पाणी हे पिऊ शकता.
हां.
नाही तर तुम्ही खातान वडापाव, तुम्ही खातान भेळ, तुम्ही खातान चपाती, तुम्ही खातान पुऱ्या, तर ते सूट नाही होणार आहे. त्याला फक्त बाजरीची भाकरच लागत ते जेवण करताना. आता तुम्हाला सांगतो बाजरीची भाकर करताना काय करायचं, अगोदर आहे ना असं घ्यायचं बरं का तुकडा, आणि 3 घास खायचे. 3 घास खाल्ल्याच्या नंतर आहे ना मोठी परात घ्यायची बघा. परात बी कसली पाहिजे माहिती आहे का, पितळाची पाहिजे बघा. पितळाची परात असेल ना, आणि ती बी जुन्या काळातली पितळाची. आता साऱ्याच्या घरात जुन्या पितळाच्या पराती असतात त्यात मोठ्या मोठ्या, आपण हे नाही का बाजरीची भाकर नाही का थापितो, ती बाजरीची भाकर थापायची, मोठी परात पाहिजे. मग ते 3 जेवण 3 आहे ना असे घास करायचे आणि खाऊन घ्यायचे. मग मोठ्या परातीमध्ये आहे ना त्याला चुरायचं. किती भाकरी चुरायच्या, 19 भाकरी चुरायच्या. 19 भाकरी ज्यावेळेस तुम्ही चुरताना त्या बाजरीच्या त्याच्यामध्ये टाकायची आमटी बघा. आमटी बी कशी पाहिजे माहित आहे का, आमटी पाहिजे एकदम तुम्हाला सांगतो कमीत कमी आमटी त्याच्यात पाहिजे 5 ते 6 लिटर आमटी त्याच्यामध्ये टाकली ना आपण आमटी, ते अशी दोन्ही दोन्ही हाताने चुरायची बघा. आणि ज्यावेळेस तुम्ही चुरताना त्याच्यात टाकायचं एक किलोचा मिठाचा पुडा टाकायचा त्याच्यात. 1 किलोचा मोठा मिठाचा पुडा टाकला ना तुम्ही तर मग काय होईल माहित आहे का, खायला टेस्ट येईल बघा तुम्हाला. आणि मग काय करायचं, दोन्ही दोन्ही हाताने आहे ना असे घास खायचे. किती घास खायचे, बराबर 12 घास खायचे. आणि 12 घास खाल्ले तुम्ही काही असा डबा घ्यायचा तुम्ही, हे नाही का 24 डबे हे पाणी एका दममध्ये पेतान. मग 24 डबे पाणी पेले का डायरेक्ट अर्ध भांड नाही का हे खालाच होतं. मग त्याच्यानंतर सांगतो ते 19 घास खाल्ले रे खाल्ले, मग तुम्ही काय करायचं त्याच्यानंतर आहे ना 11 घास आणू अजून खायचे. 11 घास खाल्ले तुम्ही काही संपूर्ण आहे ना भांड रिकाम होऊन जातं. आणि तुम्ही पाणी पाणी म्हणता तर तुम्हाला पाणी सुद्धा कोण देणार नाही.
तुम्हाला लोक म्हणतात हे काय सैतान बितान झाला का, ह्याला भूत बीत लागलं, तर असं करून आहे ना तुम्ही अख्खं पाणी हे पिऊन जाता. तर मी आत्ता असं हे ट्रायल केलेलं आहे. आता मी हात बीत हे सारे धुतलेले, मी व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत का मी कसं खाल्लेलं, कारण की मी जेवण करताना आहे ना मला डीप लागते बघा, नाही का. लोक म्हणतात हे लय असं खाता असं खाता, तर मला मग पोट ते दुखत, त्याच्यामुळे मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही. तुम्ही बी एकदा ट्रायल करा, मोठी परात घ्यायची, 19 भाकरी चुरायची त्याच्यात आणि 5-6 लिटर आहे ना त्याच्यात आमटी टाकायची, दोन्ही दोन्ही हाताने चुरायची आणि गपा गप गपा गप गपा गप खायचं. मग तुम्ही अख्खं भांडं आहे ना खल्लास करून टाकता.